नमस्कार मंडळी, तर आज बनवूया अगदी घरच्या घरी उपलब्ध साहित्यामध्ये रसरशीत आंब्याचा केक. बनवायला अगदी सोपा आहे, कारण याची जी मेजरमेंट आहे ती अगदी लक्षात राहील अशी आहे, कोणीही सहज बनवेल. आणि महत्त्वाचं म्हणजे यात मैद्याचा अजिबात वापर केलेला नाही. रवा, गव्हाचं पीठ आणि फक्त एक आंबा असे जिन्नस वापरून आपण हा केक बनवलेला आहे. तर चला संपूर्ण रेसिपी बघा आणि असा हा रसरशीत आंब्याचा केक घरीच बनवा. रेसिपी आवडली तर लाईक करायला मात्र विसरू नका. तर सुरुवात करूया. बाजारात भरपूर वेगवेगळ्या प्रकारचे आंबे आता येत आहेत, त्यापैकी इथं बदाम आंबा आणि केसर आंबा आहे. तर आज केक बनवताना मी केसर आंब्याचा वापर करणार आहे. तर सुरुवातीला आपण केसर आंबा व्यवस्थित कापून घ्यायचा आणि सगळ्यात आधी आपण हा जो केसर आंबा वापरत आहोत तो संपूर्ण पिकलेला असावा, म्हणजेच संपूर्ण पिकल्यानंतर त्याचा जो रंग असतो तो अगदी सुरेख असतो अशा प्रकारे, त्यामुळे संपूर्ण पिकलेल्या आंब्याचाच पल्प आपल्याला काढायचा आहे. तर अशा प्रकारे आपण याचा पल्प काढून घेऊया आणि पल्प कलेक्ट करून नंतर मिक्सर जारमध्ये फिरवून त्याचा आपण वापर करूया. तर अगदी सुरेख आणि रसरशीत आंबा मी निवडला आहे, तुम्ही देखील असाच आंबा निवडा. आता पुढे आपल्याला लागणार आहे रवा. तर रवा इथं जाड बारीक दोघं प्रकारचं मी एकत्र करून वापरणार आहे. आणि नंतर हा रवा आपण मिक्सर जारमध्ये फिरवून घेऊया. दोन ते तीन फेर करा आणि कपाच्या ठिकाणी तुम्ही एखाद्या वाटीचा वापर केला तरी चालेल, कारण त्याच मापाने आपल्याला पुढे मेजरमेंट घ्यायची आहेत. एका मोठ्या मिक्सिंग बाउलमध्ये आपल्याला पाव कप आता तेल घ्यायचं आहे, तेल घ्या किंवा तूप घ्या. नंतर त्याच कपाच्या मापाने आपल्याला साखर टाकायची आहे, म्हणजेच पाऊण कप मी पिठी साखर वापरत आहे. तर मंडळी, मी आधी देखील सांगितलं की मेजरिंग कप नसेल तर एखादी वाटी घेऊन तुम्ही हे मापं मोजू शकतात. नंतर पल्प मिक्सर जारमध्ये फिरवून अशा प्रकारे अर्धा कप आपण हा पल्प वापरणार आहोत. आणि आंब्याच्या सीझन व्यतिरिक्त जर आपल्याला असा आंब्याचा केक खायचा आहे तर mango इमल्शन तुम्ही वापरू शकतात. आता हे तिघही जिन्नस आपल्याला एकजीव करून घ्यायचे आहे, त्यासाठी पाच ते सहा मिनटं हे व्यवस्थित आपण मिक्स करून घ्यायचे, म्हणजे साखर विरघळायला हवी आणि असा सुरेख रंग याला येईल तोपर्यंत हे आपण मिक्स करून घ्यावं. नंतर आपल्याला जो मिक्सरमध्ये वाटून घेतलेला रवा आहे तो यात टाकायचा आहे. तर मंडळी, रवा आपण जरी मिक्सरमध्ये फिरवला तरी थोडा जाडा भरडा हा असतो, कारण यामध्ये जाड आणि बारीक रवा यांचं मिश्रण आहे. तर अशा प्रकारे ही पावडर तयार होते. आता ही पावडर आपण व्यवस्थित यात मिक्स करून घेऊया आणि जसजसा रवा हा मिक्स होतो तेव्हा घट्टपणा हा येत असतो, तेव्हा आपल्याला थोडं थोडं करून यात दूध घालायचं आहे, एक साथ घालायचं नाही. तर मी पाऊण कप दूध घेतलेला आहे. जसजसं आपल्याला दूध लागेल तसतसं आपण दुधाचा वापर करूया, म्हणून दुधाचा अंदाज हा आपल्याला शेवटी कळतो किंवा रव्यावर असतो, म्हणजे जसा रवा फुलतो त्यानुसार दूध आपल्याला वापरावं लागतं. आता हळूहळू मिक्स करत करत याला अजून घट्टपणा येत आहे, पण रवा फुलायला आपल्याला वेळ देणं गरजेचं आहे. आणि दुसरं म्हणजे इथं बाइंडिंग म्हणून आपल्याला गव्हाचं पीठ टाकायचं आहे. तर दोन चमचे एवढं गव्हाचं पीठ मी घेतलेलं आहे. हे पीठ आपण व्यवस्थित मिक्स करायचं. तर गरज वाटत असेल तर दूध टाकत चला आणि हे मिक्स करत चला.
जर आपण फक्त रव्याचा केक बनवला तर हा तुटण्याची शक्यता असते, त्यामुळे अशा प्रकारे बाइंडिंग एजंट म्हणून मैदा किंवा गव्हाचं पीठ आपल्याला टाकावं लागतं. आता मंडळी व्यवस्थित मिक्स केल्यानंतर असं थोडा घट्टपणा जाणवतो तेव्हा थोडं थोडं दूध घालत आपण हे अशा प्रकारे पातळ करून घ्यायचं, म्हणजे अशी पातळ कन्सिस्टन्सी असावी. तर आतापर्यंत सुमारे अर्धा कप दुधाचा वापर आपण केलेला आहे. आता वीस मिनिटाकरता यावर झाकण ठेवायचं आणि रव्याला छानपैकी फुलायला वेळ द्यायचा. तोपर्यंत आपण कढईमध्ये एक स्टँड ठेवून प्री हीटिंग करता साईडला ठेवायची. नंतर जो पॅन आहे किंवा जे केक टीन आहे त्याला व्यवस्थित तेलाने ग्रीस करून पिठाची डस्टिंग केल्यावर यामध्ये बटर पेपर अरेंज करून घ्यावा. अशी काही थोडी कामं केल्यानंतर आपली वीस मिनटं होतातच. जसे वीस मिनटं होतात तेव्हा आपल्या लक्षात येतं की हे जे बॅटर आहे ते छानपैकी फुललेलं आहे, याला घट्टपणा आलेला आहे. कारण पातळसर मिश्रण आपण ठेवलं होतं त्यामध्ये रवा छान फुलून येतो, शिवाय यात गव्हाचं पीठ असतं तर त्यामुळे हा घट्टपणा आलेला आहे. आता आपल्याला यामध्ये बेकिंग पावडर आणि बेकिंग सोडा घालायचा आहे. तर प्रमाण लक्षात असू द्या, बेकिंग पावडर आपल्याला दीड चमचा टाकायची आहे आणि बेकिंग सोडा आपल्याला अर्धा चमचा घालायचा आहे. तर आता बेकिंग पावडर आणि बेकिंग सोडा आपण ॲक्टिवेट करून घेऊया. त्यासाठी थोड्या प्रमाणात दूध टाकायचं आणि एका डायरेक्शनने हे आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. जसं आपण हे मिक्स करतो तसं तसं हे मिश्रण हळूहळू फ्लफी होतं, म्हणजेच हलकं होत जातं आणि हीच साईन आहे की आपला केक हा अगदी मस्त मऊ लुसलुशीत होणार आहे. तर अशा प्रकारे मिश्रणाची फायनल कन्सिस्टन्सी आहे. लागलीच आपण जो केक टीन तयार केला होता त्यात पटकन हे मिश्रण टाकायचं आणि संपूर्ण मिश्रण टाकल्यावर दोन ते तीन वेळा टॅप करून घ्यावं, म्हणजे यातील जे एअर बबल्स असतात ते निघतात. आता गॅसवर आपण प्री हीटिंगसाठी कढई आधीच मंद आचेवर ठेवलेली असते आणि कढई छान गरम झालेली असते तेव्हा हा टीन यात ठेवायचा आणि केक आपल्याला बेक करून घ्यायचा आहे. पण त्याआधी जर आपल्याला टुटी फ्रुटी टाकायची असेल तर अशा प्रकारे पिठाची कोटिंग करून मग आपण टुटी फ्रुटी टाकायची, म्हणजे व्यवस्थित ही सेट होते. आता मंद आचेवर तीस मिनटं आपल्याला हा केक बेक करून घ्यायचा आहे. जसे तीस मिनटं होतात तेव्हा तुम्ही बघू शकता की ती मस्तपैकी केक फुलून आलेला आहे आणि रंग अतिशय सुरेख. जसे टूथपिक आपण यात टाकली ते अगदी क्लीन आलेली आहे, म्हणजेच केक छान बेक झालेला आहे, कच्चापणा यात राहिलेला नाही. तेव्हा हा कढईमधून काढायचा आणि खाली उतरवल्यावर यावर आपण अजून नॅपकिन ठेवूया किंवा एखादा कापड असेल त्याने झाकून ठेवूया आणि दहा ते पंधरा मिनटानंतर आपण हा केक काढूया, कारण गरम असताना केक तुटतो आणि जर असं आपण नॅपकिनने झाकून ठेवलं तर ते वाफेमध्ये थोडा थंडा होतो आणि लागलीच मोकळा होतो. अशा प्रकारे कडा मोकळ्या करून घेतल्या नंतर अशा प्रकारे प्लेट ठेवून आपण हा केक काढून घेऊया. बघा, केक आपण अगदी पद्धतशीर केलेला आहे, स्टेप बाय स्टेप केला आहे, त्यामुळे अगदी न चुकता न तुटता हा केक निघतो आरामात आणि टेक्स्चर अतिशय सुंदर आहे. जसं वरून आहे त्या प्रकारे तुम्ही बघू शकता, खाली अतिशय परफेक्ट हा केक रंगाने देखील आकर्षक आहे.
तर मंडळी, कसा वाटला तुम्हाला आजचा आपला हा मस्तपैकी रसरशीत आंब्याचा रवा केक आहे ना मस्त? तर पटकन व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा ही रेसिपी तुमच्या मित्रपरिवारामध्ये. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंट्समध्ये नक्की कळवा की तुम्हाला हा केक कसा वाटला. आणि अशाच छान छान व भरपूर नवनवीन तसेच परफेक्ट रेसिपीज जर तुम्हाला नेहमी पाहायच्या आहेत तर RR cooking मराठी चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा. तर चला भेटूया पुन्हा एकदा एका नवीन आणि वेगळ्या रेसिपीजसोबत.